महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी दोन हजार पंचवीसच्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी S G news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
नमस्कार, मी आसाराम उर्फ अशोक गुलाबराव खेंडके. मी प्रभाग क्रमांक पाचचा उमेदवार आहे. माझ्याबरोबर महिलेतून निकिता नंदू लाडाणे ह्याही उमेदवार आहेत आणि आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ सु- सुनीताताई खेतमाळीस आहेत. मी पूर्वी प्रका प्रभाग क्रमांक सहामध्ये काम केलेलं आहे. मी तिथं भरपूर कामं केल्याने मला नागरिकांची मागणी आली पाच नंबरमधून, आमच्या वार्डात फार बॅकलॉग कामाचा राहिलेला आहे, तो भरून काढण्यासाठी आदरणीय बबनदादा आणि विकीदादा यांनी मला म्हणले, तुम्हाला आता स- पाचमध्ये उमेदवारी करावं लागेल. उद्या ते कुठेही उमेदवारी करा म्हणले तर आम्ही करण्यास तयार आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून श- इथून मग शहरामध्ये भरपूर निधी आलेला आहे आणि इथून पुढे भरपूर निधी येणार आहे आणि आम्ही एकदम दर्जेदार उत्कृष्ट कामं करण्याचा आमचा सर्वांचा मानस आहे आणि ते आम्ही बबनदादाच्या आणि विकीदादाच्या माध्यमातून पूर्ण करणार आहोत. उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये मला व आमच्या सहकारी निकिता लाडाणे या आणि सौ सुनीताताई खेतमाळीस यांना प्रचंड बहुमताने विजयी करा ही नम्र विनंती.